नमस्ते, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली एक नवीन आगळी वेगळी रेसिपी. आगळी वेगळी ह्याच्यासाठी मी वेगळी केलेली आहे ती रेसिपी शिमला मिरची भाजी म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी. त्याच्यासाठी घेतल्यात मी चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसूणच्या पाकळ्या, खारी शेंगदाणे थोडेसे आणि हे सगळं मी मिनी मिक्सीमध्ये वाटून घेणार आहे बारीक. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वाटून घेऊ शकता, थोडंसं पाणी टाकून. आणि मला मिनी मिक्सर आवडतो, मला सगळ्या छोट्या छोट्या वस्तू आवडतात. तर ह्या आहेत आपल्या ढोबळ्या मिरच्या. तर ढोबळ्या मिरच्या मी मस्तपैकी धुवून घेतल्या, त्याचे छोटे छोटे काप केले. मग नंतर गॅस ऑन केला, त्याच्यामध्ये कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये त्या मिरच्या छानपैकी मस्तपैकी भाजून थोड्याशा शिजवून घेतल्या आणि त्या साईडला काढून घेतल्या. मग नंतर त्याच तेलामध्ये मी जिरं टाकलं आणि नंतर हा वाटलेला मसाला टाकला आणि मग नंतर तो मसाला चांगला फ्राय करून घेतला आणि मग नंतर ह्या फ्राय केलेल्या मिरच्या, ढोबळी मिरच्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि मग नंतर थोडंसं पाणी टाकलं आणि दहा मिनटं त्यांना थोडंसं वाटण शिजवण्यासाठी झाकण ठेवून मंद आचेवर शिजायला ठेवलं. पंधरा मिनटांनी थोडं थोडं चेक करून ह्या मिरच्या शिजल्या आणि इथं झाली सुपर टेस्टी शिमला मिरचीची भाजी. तर तुम्ही नक्की ही भाजी करून बघा आणि कसा स्वाद आहे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ लाईक करा, माझा व्हिडिओ पूर्ण बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट नेहमी असतो मला, म्हणून तुम्हाला मनापासून कोटी कोटी धन्यवाद. मी खूप खुश आहे, माझे हजारच्या वरती सबस्क्राईब रोजच्या रोज वाढत आहेत, माझा वॉच टाईम वाढत आहे. मला तेव्हापासून खूप आनंद झालेला आहे. मला लाईव्ह यावंसं वाटतंय पण मला वेळ मिळत नाही. मी नक्की कधीतरी लाईव्ह येईल आणि तुमच्याशी सामने आमने सामने बोलण्याचा प्रयत्न करीन. तर आज तुम्ही ही शिमला मिरची भाजी नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली ती. खरंच ही वेगळी आहे, मुलांना खूप आवडते. कारण यूट्यूबवर मी खूप शिमला मिरचीच्या भाज्या बघितल्या पण त्या खूप मसाले टाकून केलेल्या आहेत. त्या भाज्या मला केल्या मी पण एवढ्या काही मुलांना आवडत नाही आणि खूप कटकट, खूप तामझाम असते आणि खूप मसाले असतात, एवढा वेळ आपल्याकडे नसतो. ही झटपट होणारी भाजी आहे, घाईघाईमध्ये कोणाला जर करायची असेल तर मस्त आहे भाजी, तर तुम्ही करून बघा. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.